शकता Time zone मध्ये आलेलो आहे आम्ही. घुसलेलं आहे आतमध्ये दोघं जण. कार्डमध्ये किती पैसे आहेत माहीत नाही, पण गेलं स्टार्टिंगला डायरेक्ट चॉकलेटांच्या इथंच जातात. हे बघ. हा द्या, आद्या आद्या आद्या. नाही आहेत ना, मग मी पैसे नाही देणार. हे केलाला खूप.
755, 54.
ओके, बघू किंडर आहे. हा आला आता, बघू येतो की नाही. एक येईल मला तर वाटतं, एक आला. बघू शकता रिंग रिंग टॉस, एक पण रिंग नाही गेली. दोन गेला, दोन, तीन, पटापट पटापट. अरे टाका टाका ना तुम्ही. हा चार. <laughs> घोडा बस आणि घोडा. <laughs> मजा येते, मजा येते. हा फास्ट ना, स्लोच बरा. हॅलो गाईज, आणि झालं यूट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालोय मॉलमध्ये जायला, असं टाइमपास चालू आहे. आणि यांनी नुसते टाय घातले, टाय. मुलं म्हणजे माहिती आहेत ना कशी असतात, त्यांना सांगितलं नाही इथं चाललं का लगेच तयार होतात बस. त्या आदर्शला तर नुसता फिरायलाच पाहिजे. चला आता खाली चाललोय मी, निखिल, सुवानी आणि आदर्श, चौघ जण चाललोय. तर बघूया कसं काय. आणि मग अजून कोण कोण आहे, हे दोघं इथं तयारच आहेत. काहीच मॉल परिसरामध्ये पोहोचलो डायरेक्ट. तुम्हाला घरातून मॉलमध्ये कसं आलं असं झालं असेल ना, काही दाखवलं ना, डायरेक्टली इथं आलो मॉल. आम्ही फुकट पार्किंग बसतो, आम्ही पार्किंगला पैसे नाही देत. <laughs> बघू आतमध्ये काय काय आता ॲक्टिव्हिटीज करतात. मी काय याला पैसे देणार नाही ॲक्टिव्हिटीज करायला. तोंड बघ की त्याचा. चल सोने, कसं मजा येतं? हा सोने, मजा येतं?
भीती वाटते. मम्मी.
पोचलो आता वरती आणि यांना जायचं आहे दोघांना Time zone मध्ये. मी पैसेच देणार नाही यांना Time zone मध्ये जायला, नुसतं तिथे जाऊन हलवा टाइम झोनचे बटन. <laughs> बघूया अजून Time zone वरती. आता रिलायन्स ट्रेंडच्या इथं आलो. हर्षद इथं कामाला होता, आता त्याला सिवूडला पाठवले. पण सिवूडला जाल ना तेव्हा दाखवेल मी हर्षद कुठे आहे, कशामध्ये. बघा समोर. नाही, रिलायन्स डिजिटलमध्ये गेलो होतो हरेशला आपण AC बघायला. एकदा Time zone मध्ये आलेलो आहे आम्ही. बघ घुसलेलं आहे आतमध्ये दोघं जण. कार्डमध्ये किती पैसे आहेत माहीत नाही, पण गेलं स्टार्टिंगला डायरेक्ट चॉकलेटांच्या इथंच जातात.
हा द्या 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 द्या.
दादा.
हिच्यावर काय केलं माहितीये का? एक कार्डा स्वाईप केला, 200 रुपये घालवले. मग एकदा मी बसतो.
राम बाबू हा.
कार्ड लावला.
नाही आहे, नाही आहे.
नाही आहेत ना, मग मी पैसे नाही देणार. ए, मी पैसे नाही देणार पण माझ्या बघा.
पप्पांनी तुझ्या दिले आणि पैसे द्यायसाठी आम्हाला पैसे दिले.
चल, मी देणारच नाही पैसे तुला. हा,
तुम्ही दादा.
हे टाइमपास केलोय आपण. ए निखिल, तयार राहा, मी आहे राहतो. वाशीला भारी होता, खेळवायला तरी भेटत होता.
सगळा.
हा, फायनली रिचार्ज मारले टाइम झोनची 600 रुपयाचे. हे नुसतं पैसे वेळ घालवतात. लास्ट वेळेला आलो ना तेव्हा पण टाइम झोन जी game आहे 200 रुपये चार्ज होता, दोन वेळा मारले, 400 रुपये फुकट घालवले. आणि नुसता game पाहिजे बस, कमवायची अक्कल ना. ठेव तू, ठेव ना तू.
दाखव ना ते ना खेळायला पाहिजे.
बघा नुसता game हो game. आता काय ना, जास्त जास्त 3 ते 4च game खेळतील. 600ला 510 भेटलेत. नुसतं डायरेक्ट मारू नको, पहिला बघ कितीचं आहे ते. खेळायला खूप.
745 54.
ओके.
हे मी खेळता. मारला ना.
मार घे अजून खाली.
थांब ना, तू येऊन दे.
अरे घे खाली.
अरे किंडो जो येऊन दे भेटणार.
खाली घे.
बघू किंडर आहे.
घे अजून.
हा आला आता, बघू येतो की नाही. एक येईल मला तर वाटतं, एक आला.
ये ये.
70 रुपयाचा एक किंडर आहे, असा 30 रुपयाला. काय चुत्यागिरी करता काय माहिती.
40.
40 रुपयाचा एक किंडर जॉय भेटला. कुपन काढायला आले, बघू कुपन. काय ना काय नुसतं पैसे वेस्ट घालवायचं म्हणून घालवायचं. त्याला वाटलं पैसे इझी भेटतात, पण इझी नाही भेटत कुठलीही गोष्ट. नुसतं मन चंचल एकदम त्याचा, चंचल. तर मला नको सांगू, तुझा तू काही पण कर. मी तुला बोललो ना, नुसतं पैसे वेस्ट घालू नको. आता ते एक किंडर जॉय समजा 50 रुपयाला, बाहेर पण 50 रुपये, इथं 72 रुपयाला, मग काय उपयोग आहे खेळून पण? नाही नाही भेटला तर गेले पैसे वेस्ट. हे असं असतं.
काय सुहानी तू आता तू घे जा, आता त्याला नको देवा, आता तू घे जा. हे दे चल, आता तिला दे, चल एक तिला एक तुला. सुहानी बघा कशी घोड्यावर बसले, घोड्यावर. भारी ना? असं काय असा असं <laughs> घोडा बस सुहानी घोडा. <laughs> मजा येतं, मजा येतं. हा
फास्ट ना, स्लोच
बरा. बघू शकता रिंग रिंग टॉस, एक पण रिंग नाही गेली. दोन गेल्या, दोन तीन, पटापट पटापट.
अरे अरे लगेच लगेच ना तुम्ही टाकत राहा ना.
अरे टाका टाका ना तुम्ही. हा 4 5 6, अरे शपथ, सर्व एकदम फेकले, सगळे जातील ना आद्या. सुहानी बघ कशी लाईन शिर फेकत एकदम.
लवकर लवकर, एक राहिला, एक राहिला, संपला.
सुहानीला माझ्या नाही. बघूया आता सुहानी कुठे नेते, कोणत्या गेम मध्ये. ही game खेळायची तुला. त्याला पैसे फुकट घालवले, टाइम आउट झाला ना, पैसे गेले फुकट. सुहानी बसले बघा कशी. आद्या नुसतं हेच पाहिजे तेच पाहिजे. बघूया चला आता. आता आद्या लास्ट आहे तुला, लास्ट. हे तुला लास्ट आता देणार ना कार्ड मी लास्ट. काय ना संपलं पैसे
अजून
लय ना, फक्त 200 रुपये बाकी राहिले. लास्ट तुझा 90 रुपये दे. धर आता चल,
नीट काढ.
टाइम बघ पहिला. याला उचल याला,
अरे किती पण काढ काढ, लगेच लगेच.
हा उचल त्याला.
काढ.
एक आलंय मस्त पैकी. मग आता
आता कार किती आहेत बघ.
तसं पण असतं का, आम्हाला माहित नव्हता. डेंजर डेंजर, नुसता पैसे वेस्ट का कसे घालवायचे ते आध्यापासून शिकवायचा.
कुठं बघायचा? कुठे चाल बघा.
पण वर दोघांना बसवले, काय मजा येत. बस बारका झाले पोऱ्या, लागलं डोक्याला वरती.
मध्ये ना आम्ही आटपोला. आता कार्ड मधले पैसे संपले. आता यांना नेतो काहीतरी खाऊ खायला. बस बस, संपले पैसे.
60 रुपये.
काही नको 60 रुपये वगैरे.
यायला 60 रुपये लावली चॉकलेट.
60 रुपये ना आपण घरात जाम चॉकलेट खाऊ. फक्त एक किंडर जॉय लागला तेवढा, दुसरा काहीच ना.
ए सोनी सर,
ना आद्या, एक किंडर जॉय लागला तेवढा, दुसरा काहीच ना. पैसे डायरेक्ट वेस्ट गेले. 600 रुपयामध्ये फक्त एक किंडर जॉय, बस तेवढाच. पण रिडीम करायला आल्यावर नुसते चॉकलेटच बघता, दुसरं काय नाही. दाखवच म्हणे काय. 2800, 2800.
अख्खी अख्खी 5000 रुपयाची.
2800 नाही, 5000.
पाच नाही, हे 5000 वाला वेगळा नाही हो, यो वेगळा तो ब्रँडच आहे का?
तोच ब्रँडच आहे एकला इकडचा.
असं आहे का? हे बघ, ठेव ठेव नको. आणि इकडे बॉल वगैरे आहेत मस्तपैकी.
ए, अरे अजून एक कुपन मारला भेटू शकतो.
हे काय आहे? काय काय नवीन आहे?
म्हणजे भेटू शकत एक कुपन मारल्यावर 1650.
किती किती? 1600, 1650.
अजून एक गेम खेळायला लागेल.
100 जातील,
<laughs> 100 जाते, 100.
100 जातील. हे बघ, इथं खूप साऱ्या वस्तू आहेत.
सीझन.
हा, ठेव ठेव.
ए ए ए
हे काय घ्यायचं का नुसतंच?
लगेच येतं या ठाम.
हा,
घ्यायचं.
हे आता काय यांना राज.
ढास मुद्य. नाही, मी यो घेतो, यो यो खालचा. यो घेतो 980 ला.
हा, तुझाच बघ तू तिला काय आणशील मग?
तुम्हीच पैसे उरलं, तिने फक्त दोन वेळा ती बसली फक्त तेवढाच. हा आद्या,
मला योच पाहिजे.
हे जे हॅपी बर्थडे चॉकलेट बर्थडेला वाट,
घे.
हे नको नको, ठेव.
बर्थडेला वाट.
अरे ठेव आद्या, नको गला मस्ती करतो.
कोण घेतो या?
काय घे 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 केला. कुपनचं बघा काय घेतलंय, बघू दाखव.
400 झालं ना.
20 रुपयाची बॉटल 200 200 पॉइंटला. Time zone लुटायचा धंदा लुटायचा ना.
चला घरात खायला.
Time zone paise waste. याच्या आधी पण मी सांगितलं होतं, तो पहिला ब्लॉग बनवलेला त्याचा आणि याचा. आता काहीतरी खावचला बर्गर वगैरे. फायनली मॅकडॉनल्ड मधून बर्गर घेऊन आलो. बर्गर खायचं हे बघ बर्गर घ्या आता, करो ओपन. बघ तुला पायसी कुठला पाहिजे, चेक कर. घे ना, किती घे जोने, बघ कुठला आहे, चेक कर. चला पटापट खाऊन घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो.
चीज वाला
फायनली आता खाऊन वगैरे झालेलं आहे. मस्त फोटो वगैरे क्लिक केले आम्ही. फोटो आमच्या दोघांचंच काढलं, यांचं कोणाचा फोटो नाही काढला. आता चाललंय स्कायडक मध्ये, बघू काय आहे. मगासपासून हे त्यांनी स्कायडक स्कायडक लावले.
हे बघ.
हाय हाय, खेला खेला खेला, कंटिन्यू करा. हो, आधे आउट.
ती आता अडकला.
हे आला आला.
तर काहीच फोटो काढून झालेला, शेवटी वैतागली ही दोघं. चला आता खाली जाऊ, काय बघू अजून काय काय करायचं ते दाखवतो तुम्हाला. शेवटी वैतागलीच दोघं नाही. हा काय
खाली यायची होती.
ए कुठं चालले?
तिथून तिथे बाजूची जा, आईस्क्रीम खा, चल आईस्क्रीम खायला.
ए इथंच जा. कुठं जाशील माहिती का? आता तिथं नको, मॅगडी मध्ये जा, सॉफ्टी माग. 25 रुपयाला भेटेल ना, 25-30 रुपयाला.
कॉफी चल माझ्या आईस्क्रीम खायचं. उल्ले मामा.
तुला नेता ना
आईस्क्रीम जुगाड, आईस्क्रीम जुगाड.
सॉफ्टी माग जा.
आदर्श सेठ जिंदाबाद. हा ब्लॉग फक्त मजासारखाच आहे, मजा करतोय.
ते जा सॉफ्टी.
बघू शकता नानाची अॅनिव्हर्सरी, आपण नानाला आता विश करू. आणि सोबत कोण घेऊन आलं माहितीये का? अक्षय भाई. अक्षय भाई, हॅपी अॅनिव्हर्सरी नाना. आणि हॅपी अॅनिव्हर्सरी. जाऊन दे, त्याची कला व्हिडिओ करतो तू. <laughs>
दादा इकडे बघ.
ए शंभू महाकाल, मजा रे तुझी. हा
मी गेलतो इथे ट्रॅम्पोलिन.
तर आमच्या ताईचा भेटला आणि तुम्हाला दाखवतो. सर्व मैत्रिणी म्हणून फिरायला आल्यात. हे बघा, 1 2 3 4 5 6 आणि त्यांची सगळी चंटर पंटर. किती? तीनच, चौघच आहे ना? तीनच चंटर पण चौघच. चला बाय. तर बघा कशा उतरतात बघ, सुहानीन फुल मजा केले. हा पायवरती कर. हा देख आता आईस्क्रीम. त्यांना जुडिओमध्ये नेतो, जुडिओमध्ये यांना कपडा दाखवतो, पण घेणार तर एक पण ना कपडा मी.
पाहिजे चांगलं सांग तुला.
पैसे यांनी संपवलं time zone मध्ये. बघूया जुडिओमध्ये काय नवीन काय आलंय. पिचपोणमध्ये सगळं लेडीज आहे, काही मला काय सांगू शकत नाही.
बोल ना आमचं नाव.
पिच मोड कुर्तीज वगैरे साडीज. जुडिओला कसं यांचं पण असतं ना कपडे, म्हणून ट्राय करतो. मी सेकंड टाइम झालो, पण कधी कपडे घेतले ना जुडिओमध्ये. जुडिओ हां बघू शकता, मर्सडीज GLA 200D वाटत आहे, पण मागे काही ते नाव नाही, फक्त मर्सडीज GLA टाकलंय.
ना दादा व्हिडिओ
आणि आदर्श गेलेला मस्त फोटो काढायला ना आदर्श.
तेव्हा काहीतरी आहे समोर.
<laughs> समोर कचऱ्याचा डबा ठेवून <laughs> समोर काहीतरी आहे. चला आता बाहेर जाऊ आपण.
ए ते रिंग आहे ना.
इथं होता शोरूम शाओमीचा. बघूया अजून काय काय बघायला भेटतं. आता डायरेक्ट आता बाहेरच जायचा, कारण की लेट झाले. पप्पाचा फोन येतोय सारखा सारखा, जायचं आहे मला बाहेर दुसऱ्याकडे, पण तिथं काही ब्लॉग बनवायला नाही भेटणार. आज ब्लॉग किती मोठा झाले माहीत नाही, पण बघूया कंटिन्यू करेन, म्हणजे आज कंप्लीट करायचा. यांचे मस्ती बघा.
आणि कोणाला लिपस्टिक बिस्टिक द्यायचं असेल तर इथे या, फ्रीमध्ये भेटेल माझं नाव सांगून.
टेस्टिंग साठी फ्री.
हा, टेस्ट पोरी त्याच करायला येतात टेस्टिंगसाठी. हे बघा इथं समोर, इथे जॉकीचं आहे. हो, सॅमसंगचं आहे हे, सॅमसंग ना सुहानी.
चला, S20 Ultra होता S20.
नको नको, चल बाहेर निघ सर. चला, आता मेन डोअरला आलो आणि आता पार्किंगमध्ये जाऊ गाडी हे करायला, मग गाडी घेऊन घरी निघू सरळ सरळ. फायनली पोचलो आणि पप्पा सुद्धा आली, गेलती ती सुद्धा आली आताच जस्ट.
दाखल ना, दाखल.
पण पैसा कपाले वाटतं. मग सोनीला सांगितले जा मम्मीच्या बरोबर नाही ऐकली ना, जाऊ दे, आपण मॉलमध्ये मजा केली ना. पण
पण भारी वाट.
काहीच मस्त फ्रेश वगैरे झालं. आता आले सेजल, सेजलला भेटायला आले. पण सेजलला मगाशी बोललो मी, तर सेजल बोलते मला मॅकडी मधून काहीतरी पाहिजे होतं तिला, पण मी काही घेऊन आलो ना बाबा, मी कोणाला पार्सल आणत ना काय नाही. तर बघू तिच्याशी थोडी मस्ती करू, एखाद दुसरी रील्स तिला बनवायची आहे, दाखवतो कशी बनवते. चला
त्यांना होत वाटतं देवभाजीला येतात.
चला तर मस्त सेजलला भेटून आलो आणि रील्स काय बनवलं नाही, तिकडे चालू आहे कीर्तन आणि हरिपाठ, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. चला बघूया ब्लॉग किती मोठा झाला आहे तो बघतो आणि ब्लॉग मग एंड करायचा प्रयत्न करतो. आणि ही बघा कशी मगासपासून बोंबलत होती सुवाणी. चला या, पोचलो घरामध्ये, जाम कंटाळा आला, ऊन पण होतं. आता पुन्हा फ्रेश व्हायला लागेल आणि पुन्हा जातो, मग जो काही काम आहे तो करून येतो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला? मॉलमध्ये फिरायला गेलेलो आणि फक्त पैसे वेस्ट घालवले आणि दुसरं काहीच केलं ना, पण कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हे पोरांच्या मुले ना खूप पैसे वेस्ट जातं. हे फक्त मजा मस्ती होते आमची, टेन्शन घेऊ नका, हे आम्ही सिरियसली कोणी घेऊ नका. फक्त एक मजा करायला प्रत्येकजण आपल्या पोरांना घेऊन जातो, मजा करून नक्की या. पण जिथं पैसे टाकायचे ना तिथं टाका, जास्त करून खेळण्यांच्या याच्यामध्ये न करू. चॉकलेट विकले त्यांना आपल्या रिफंड म्हणजे ते चॉकलेटाचे गिफ्टनुसार आपल्याला भेटतात. चला, आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.